नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात त्या बातमीचा विस्तार. अकोला येथील पत्रकार विठ्ठलराव महाले यांच्यावर हल्ल्याचा प्रकार घडून आला. पातूर तालुक्यातील पत्रकार संघटनेतर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. अकोलाची प्रसिद्ध क्राईम रिपोर्टर विठ्ठलराव महाले यांच्यावर बुधवारी रात्री भ्याड हल्ला करण्यात आला. हा हल्ला रात्री 11च्या सुमारास झाला. आपले काम आटपून घरी परत जात असताना खदान परिसरातील तीन अज्ञात आरोपींनी त्याच्यावर मोटरसायकल अडवून त्यांना अनावश्यकपणे मारहाण केली. या हल्ल्यामुळे जिल्ह्यातील पत्रकार व नागरिकांसह तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. अकोला जिल्ह्यातील दिवसेंदिवस गुन्हेगारीची घटना वाढत असून पोलीस प्रशासन गुन्हेगार ठोस कारवाई करण्यास अपयशी ठरत आहे. विशेष म्हणजे पत्रकार होणाऱ्या हल्ल्यामुळे वाढ होत आहे. या अनुषंगाने लोकशाहीचा चौथा स्तंभ धोक्यात आला आहे. या निषेधार्थ आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी निवेदन देण्यासाठी देवानंद गैले, निशांत गवई, गोपाल गाळी, संजय गोतरकर, श्रीधर लाड, राजारामजी देवकर, रमेश देवकर, सय्यद हसन बाबू, राजेश अवचार, गुलाबराव आंबोरे, शेगन कराळे, डॉक्टर ममताताई इंगोले, अनेक पत्रकार निवेदन सोबत होते. मायभूमी न्यूजसाठी राजेश अवचार, पातूर, अकोला.
यांच्यावर जर हल्ले होत असतील, यांना त्रास होत असतील, तर सर्वसामान्यांचं काय होईल हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो. म्हणून आमचे मित्र अकोल्याचे क्राईम रिपोर्टर विठ्ठलराव महल्ले हे काल त्यांच्या कार्यालयातून घरी जात असताना रस्त्यामध्ये जी टार्गेट मुले असतात, जे रील तयार करतात, रिकामटेकडा वेळ घालवून टाईमपास करतात आणि रस्त्याची अडवणूक करतात, त्याच पद्धतीने त्यांनी विठ्ठल महल्ले यांचीसुद्धा अडवणूक केली. विठ्ठल महल्लेंनी अडवणूक का करता विचारलं असता त्यांनी त्यांना मारहाण केली. मारहाणीचा प्रकार हा काही बरोबर नाही आहे. पत्रकार हा देशाचा आधारस्तंभ असल्याने समाजाची सेवा करतो, दिवसभर राबतो तो आणि संध्याकाळी लेकूर बाळाकडे जात असताना जर त्याच्यावर जर हमले होत असतील तर सर्वसामान्य जनतासुद्धा अकोल्यातील काही सुरक्षित नाही आहे. पोलीस अधीक्षकांनी या बाबतीत कडक पावले उचलावीत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनला पत्रकाराप्रती जाणीव जागृती होण्यासाठी त्यांनी पावले उचलावी. त्याकरता आम्ही आज पातूर पत्रकारांच्या वतीने पातूरचे तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, जेणेकरून पत्रकाराबद्दल किंवा पत्रकारांना संरक्षण मिळेल आणि पत्रकाराप्रती आदर राहील. नाहीतर सर्व पत्रकारावर जर हल्ले होत असतील तर सर्वसामान्यांचं काय होईल? म्हणून आम्ही या घटनेचा तीव्र या ठिकाणी निषेध करतो. यानंतर अशा घटना जर झाल्या तर आम्ही ह्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. आम्ही पातूरच नाही पण आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करून त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायसाठी आम्ही आंदोलन करू.